न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
प्रभू श्रीरामाच्या नावाने भारतात एकच जिल्हा.
स्वाभिमानी shrirampur जिल्हा कृती समितीच्या वतीने shrirampur जिल्हा करावा या मागणीसाठी स्वाभिमानी shrirampur जिल्हा कृती समितीचे अध्यक्ष सुभाष त्रिभुवन यांच्या नेतृत्वाखाली प्रांताधिकारी कार्यालयावर भव्य निदर्शने करण्यात आली.
होत नाही. कोण म्हणतं shrirampur जिल्हा होत नाही? shrirampur जिल्हा.
यावेळी माजी नगराध्यक्ष अनुराधाताई आदिक बोलताना म्हणाल्या, shrirampur जिल्हा होण्यासाठी स्वर्गीय गोविंदराव आदिकांनी मूलभूत सुविधा उपलब्ध करून ठेवल्या आहेत. shrirampur जिल्हा व्हावा हे प्रत्येक श्रीरामपूरकरांचं स्वप्न आहे. हे स्वप्न साकार करण्यासाठी स्वाभिमानी shrirampur जिल्हा कृती समितीच्या वतीने जिल्ह्यासाठी जे जे आंदोलनं होतील त्यामध्ये मी उपस्थित राहील, असे त्या यावेळी बोलताना म्हणाल्या.
आज स्वाभिमानी जिल्हा कृती समितीच्या वतीने इथे आंदोलन छेडलं गेलं, तर ते एकदम स्तुत्य ह्याच्यासाठी कारणासाठी, कारण की shrirampur तालुका हा जिल्हा झालाच पाहिजे. हे माझे वडील आदरणीय श्री गोविंदरावजी आदिक साहेब यांनी त्याची पायारचना फार पूर्वीच करून ठेवली होती. आता बाकीच्यांनी मिळून ते पुढे न्यायचे एवढंच करायचं आहे. सगळ्या प्रशासकीय ऑफिसेस आपल्या इथे आलेले आहेत. मग पासपोर्टपासून असेल किंवा RTO म्हणजे तालुक्याच्या लेवलला RTOचं ऑफिस आहे, ही केवढी मोठी बाब आहे आणि त्याच्यामुळे आपला तालुका जिल्हा झालाच पाहिजे. त्यात आपलं संसद आता मोठ्या मेंबर्स, जास्ती मेंबर्ससाठी बनलेलं आहे. त्याच्यामुळे जिल्ह्याचं विभाजन होणारच आहे आणि ते अख्ख्या भारतात सगळीकडे सर्वत्रच होणार आहे. तर त्या प्रक्रियेमध्ये आपल्या shrirampur तालुक्याचा प्रामुख्याने विचार केला गेला पाहिजे आणि shrirampur तालुकाच जिल्हा झाला पाहिजे, अशी आमच्या सगळ्यांची, सर्वपक्षीय नेत्यांची आणि सर्व श्रीरामपूरकरांची मागणी आहे.
स्वाभिमानी shrirampur जिल्हा कृती समितीचे अध्यक्ष म्हणाले की shrirampur जिल्हा करावा ही गेले 40 वर्षांपासून श्रीरामपूरकरांची मागणी आहे, परंतु राजकीय आकसापोटी shrirampur जिल्हा होण्यास अडथळा निर्माण केला जातोय. म्हणून सरकारचं लक्ष वेधण्यासाठी श्रीरामपूरवर होत असलेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी रविवार दिनांक 14 जुलै रोजी shrirampur स्वयंपूर्तीनं कडकडीत बंद ठेवण्यात येणार आहे. प्रत्येक श्रीरामपूरकरांनी बंदमध्ये सहभागी व्हावे असे आवाहन सुभाष त्रिभुवन यांनी यावेळी बोलताना केलं.
कोण म्हणतं shrirampur जिल्हा होत नाही?
आज या ठिकाणी आपण स्वाभिमानी shrirampur जिल्हा कृती समितीच्या वतीनं अहमदनगर जिल्ह्याचं विभाजन करून shrirampur जिल्हा करावा यासाठी या ठिकाणी आपण निदर्शने ठेवली होती. या निदर्शनाला सर्व श्रीरामपूरकरांनी पाठिंबा दर्शवला. त्यानंतर इथून पुढच्या काळामध्ये आम्ही स्वाभिमानी जिल्हा कृती समितीच्या वतीनं उग्र स्वरूपाचं आंदोलन छेडणार आहे. येत्या रविवारी आम्ही shrirampur जिल्हा करावा या मागणीसाठी shrirampur कडकडीत बंद ठेवणार आहोत, याची प्रशासनाने नोंद घ्यावी.
उपनगराध्यक्ष राजेंद्र सोनवणे म्हणाले की shrirampur जिल्हा करण्यासाठी सर्व गटतट विसरून श्रीरामपूरकर म्हणून एकजूट आपल्याला दाखवावी लागेल. कामगार नेते नागेश सावंत म्हणाले की shrirampur जिल्हा करण्यासाठी आपल्याला उग्र स्वरूपाचे आंदोलन छेडावे लागेल.
स्वाभिमानी श्रीरामपूर जिल्हा कृती समितीचे कार्याध्यक्ष बाबा शिंदे म्हणाले की सत्तेमध्ये असलेल्या कार्यकर्त्यांनी आपली ताकद वापरून श्रीरामपूर जिल्हा करण्यासाठी सरकारला भाग पाडावे. काँग्रेसचे तालुका अध्यक्ष अरुण पाटील नाईक म्हणाले की श्रीरामपूर जिल्ह्यासाठी आमदार लहू कानडेंना सांगून विधानसभेत तारांकित प्रश्न उपस्थित करायला लावणार आहे. शिवसेनेचे नेते सचिन बर्दे म्हणाले, आपल्याला आंदोलनाबरोबरच सरकारी दप्तरीही कागदोपत्री भांडावे लागेल. प्रशांत लोखंडे यावेळी बोलताना म्हणाले, श्रीरामपूर जिल्ह्याच्या प्रश्नासाठी मी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांची वेळ घेऊन स्वाभिमानी श्रीरामपूर जिल्हा कृती समितीच्या शिष्टमंडळाची चर्चा घडवून आणेल. श्रीरामपूर मर्चंट असोसिएशनचे संजय कासलीवाल यावेळी बोलताना म्हणाले, आपण जर श्रीरामपूर जिल्हा होण्यासाठी एकजूट दाखवली नाही तर श्रीरामपूर बकास होण्यास वेळ लागणार नाही. यावेळी आम आदमी पार्टीचे तिलक डुंगरवाल हे बोलताना म्हणाले, स्वाभिमानी श्रीरामपूर जिल्हा कृती समितीचा लढा सातत्याने चालू आहे, त्यांना नक्की यश मिळेल. यावेळी शिवसेना नेते संजय छल्लारे यांनीही आपल्या भावना व्यक्त केल्या.
या ठिकाणी श्रीरामपूर जिल्हा व्हावा या मागणीसाठी आमचे मित्र, सर्वच पक्षाचे सर्वच नेते, सर्व मित्र, ज्याप्रमाणे जी स्वाभिमानी जिल्हा कृती समितीचे सर्व कार्यकर्ते, सर्व ज्या त्याच्यातील महत्त्वाच्या भूमिका बजावणारे सुभाष भाऊ असतील, बाबा असतील, सर्व अरुण पाटील असतील, मी नावं सगळ्यांचे या ठिकाणी गृहीत धरून सर्वांच्या वतीने जे काही आंदोलन उभं केलं हे आजच नाही, गेल्या बऱ्याच दिवसापासून, बऱ्याच वर्षापासून श्रीरामपूर जिल्हा झाला पाहिजे या मागणीसाठी त्यांनी आंदोलन उभं केलं. आणि श्रीरामपूर जिल्हा व्हावा ही प्रत्येक श्रीरामपूरकराचीच, श्रीरामपूर तालुक्याची प्रत्येक जनतेची, प्रत्येक पक्षाच्या माणसाची अपेक्षा आहे, पण कोणीतरी पुढाकार घेतला पाहिजे. म्हणून श्रीरामपूर जिल्हा स्वाभिमानी संघटनेच्या वतीनं जे पाऊल त्यांनी उचललं त्याला मी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं, तालुका प्रमुख लखन भगत, श्रीरामपूरचे शहर प्रमुख रमेश घुले यांच्या वतीनं, अशोक थोरे मामा आमच्या सर्वांच्या वतीनं आणि आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मी या आंदोलनास पाठिंबा देतो. श्रीरामपूर जिल्हा झालाच पाहिजे अशी आपल्या सर्वांची जी मागणी, याचं साईबाबांच्या प्रार्थना करतो तर ही मागणी पूर्ण व्हावी, आमच्या सर्वांच्या मनाला त्याने समाधान लागेल, आमचा तालुका खुश होईल, आमच्या तालुक्याचे जे काही विकासाचे प्रश्न आहेत ते मार्गी लागेल, एवढी मी आपल्या सर्वांच्या वतीनं सरकारला मागणी करतो का श्रीरामपूर जिल्हा झाला पाहिजे. जय हिंद, जय Maharahashtra.
यावेळी श्रीरामपूर मर्चंट असोसिएशन अध्यक्ष मुकेश कोठारी, राहुल मुत्ता, प्रवीण गुलाटी, अशोक उपाध्ये, उमेश पवार, गौतम उपाध्ये, संतोष बत्रा, योगेश ओझा, अभिजित लिपटे, बाळासाहेब चांडोळे, शरद शेरकर, निलेश बोरावके, रियाज पठाण, सतीश कुदळे, डॉक्टर संजय नवथर, अमोल साबणे, नितीन कापसे, अनिल तलोज, ॲडव्होकेट संदीप चोरगे, आदित्य आदिक, अविनाश पोहेकर, अनिरुद्ध भिंगारवाला, शुभम लोळगे, आबासाहेब अवताडे, प्रवीण फरगडे, मच्छिंद्र साळुंके, वामन लचके, सुरेश ठुबे, दीपक कदम, अनिल चांडवले, हरेश भटेजा, संदीप धिवर, नितीन जाधव, अल्ताफ शेख, रमेश आंबोली तसेच सर्वपक्षीय नेते, व्यापारी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
म्हणता श्रीरामपूर जिल्हा होत नाही, म्हणता श्रीरामपूर जिल्हा होत नाही.
न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, श्रीरामपूर.